जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ काढायचं कारण काय, मम्मीला खुश आहे तर सकाळ सकाळी का खुश आहे ते माहीत नाही, म्हणजे आम्हाला बोलू राहिली सकाळ सकाळी. काय मम्मी, झाला का नाश्ता बिष्टा? मस्त की नाश्ता केला?
मुंडके खाल्ले मुंडके.
मुंडके म्हणजे?
मुंडके खाल्ले मुंडके.
माशाचे.
मासे, मला वाटलं पिऊचे मुंडके खाल्ले काय.
मच्छीचे मुंडी खाल्ली मी. आणि पिऊ बसली आदित्यला चहा, राखण बसली आदित्याच्या चहाला.
हे माझ्या
तिला चहा कोणी घ्यायचा नाही आता, तिला असं वाटतंय तिला सगळं दिले.
तुला नाही दिलं.
हा पॉइंट झाले.
घ्यायचं.
खाणार पिणार नाही बर का ती.
घ्यायचं. अरे माझं आहे ते, माझं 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 आहे ते पिवडे.
धर पिऊ. चल चल बाई, चल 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 चल.
आणि यावेळी ठिकाणी विनू भाऊ आत्ताच गेले, आत्ताच मी त्याला बघा गाडी काढायला उटी लावली होती, काय म्हणते फळी लावली होती, मग तो गेला. आता मला उचलायला लावलं, मग मला पण उशीर झालाय, 10:30 वाजले. मी पण रोज असा 11 वाजता कामाला जातो, माझी पंचिंग बिंचिंग सगळी हुकून जाते. मला दरवेळेस शेट बोलत असते, पण जाऊ दे आता, ऐकून घ्यायचं आता. मम्मीचा नाश्ता झालाय, आता माझा नाश्ता केलाय, करायचा आहे.
माझा नाश्ता झालाय, म्हणजे मी आता चहा पिणार आहे फक्त.
मम्मीनी
आणि मी तर काय साईडवर जात नाही, मला माहित नाही बांधकाम किती झालं.
मला माहिती नाहीये त्यांनी व्हिडिओ चालू केली करून, कारण की मी आताच जेवण केलं, ठसका येतोय मला,
आम्हाला कोणाला
म्हणून मी कमी बोलते, बाकी दुसरं काही नाहीये.
वहिनी काय बोलून राहिले
शेपूची भाजी, चपाती.
ते बघ, आज वहिनीचा डबा झाला नाही वाटतं, आज उशीर झाला वहिनीला.
डबा नाही झालेला आज.
काय सांगू का मित्रांनो तुम्हाला, मला एक सांगायचं होतं. मी तिकडून आले साईटवरून, मग बाजारला गेले. किती वाजता आले ग ऋतू?
8:45 वाजता.
हा, 8:45 वाजता बाजारवरून आले. 6:45ला गेले, 8:45 वाजता बाजारवरून आले. खूप सारं काम होतं मला, पण मी थकलेले होते.
कारण काल शनिवार होता, काल भाजीपाला बसला होता आमचा, म्हणून मम्मी बाजार.
हा नाही, काल शनिवारचा प्रश्न नाही आहे, म्हणजे सगळं संपलं होतं घरातलं राशन वगैरे, ते पण आणलं थोडंफार आपल्या डाळी धुळी. त्याच्यामुळं काही व्हिडिओ पण नाही काढता आली मला. व्हिडिओ म्हणजे संदीप शेटला सांगितलं होतं तू व्हिडिओ काढ बाबा, पण त्यांना काही कळलं नाही कसा व्हिडिओ काढायचा आणि काय करायचं, कसं करायचं.
अहो गावातले गर्दी असते म्हणून समजत नसतं व्हिडिओ काढायला पटकन, म्हणून मम्मीचं असतं.
हा, त्यांना गर्दी राहती, मला गर्दी नसती.
हे बघा हे मासे.
आणि बाजार काय घ्यावा त्यांना माहिती नसतं ना, त्याच्यामुळे मग मलाच घ्यावा लागत. मग मी कशी काही व्हिडिओ चालू करणार, पण नेक्स्ट टाइम मी नक्की व्हिडिओ चालू करणार, दाखवणार.
मम्मी तुला एक मोबाईल घेऊन देतो मी, चल जाऊ दे, आयफोन घेऊन देतो, मग तू व्हिडिओ काढत जाय तुझे.
हा
तुझं चॅनल आहे ना रेसिपी चॅनल, थोडं बंद करायचं तात्पुरतं आणि तुझे व्हिडिओ काढायचे.
हा हा, मग मी किती व्हिडिओ काढू शकते, मला काही टेन्शन नाही, फक्त मला व्हिडिओ सोडता नाही येत.
<laughs>
काल तर मी अशीच बसल्या बसल्या काय करू तू इंस्टाग्रामला ना व्हिडिओ रील्स काढत होते मी आणि मग मला माहितीच नाही कशात सोडताय कशात नाही.
हा.
मग ती ना सोडल्या गेली ना ग.
हा, सुटले गेली.
मी ना मम्मीला एखादा फोन घेऊन द्यायला चांगला आयफोन मधला, कारण की मम्मीचा फ्रंट कॅमेरा फुटेल ना, नाही मग मम्मी स्वतःच्या चॅनलवर अशी व्हिडिओ काढेल इंस्टाग्रामच्या फ्रंट कॅमेऱ्याने.
इंस्टाग्रामला. माझं रेसिपी चॅनल आहे तरी पण मी मग माझं युट्यूब चॅनल खोलणार आहे ना.
खोलणार आहे का?
कोणचं?
मग माझं युट्यूब चॅनल बोलकी सुवर्णबाई, बोलकी सुवर्णबाईचं चॅनल खोलणार आहे.
बाबा बा मग डायरेक्ट फॅन होऊन भेटून जा मग.
बस मग काय विषयच नाही आता.
विषय संपला मग आता.
हा, मग मी कुठे गेले तुम्हाला दाखवून बघा मित्रांनो, मी इथं आलेली आहे. तिथं गच्चीवर बसले तरी तुम्हाला दाखवून मी कुठे कुठे गेले, मी ह्या वावरात गेले तरी तुम्हाला दाखवणार आहे मी.
<laughs>
बरोबर आहे की नाही ऋतू?
बरोबर आहे मग.
मी काय काय काम करते ते पण तुम्हाला दाखवणार आहे का सकाळ ते संध्याकाळपर्यंत काय चालू असतं. ओके, बरोबर ना आदित्य?
मम्मी बरोबर बरोबर मम्मी बरोबर.
असं पण मला एडिटिंग वगैरे काय येत नाहीये ना.
असं तुला येतो ना पकडता, असं येतो ना पकडता, शिकली ना आता तू.
मग सगळे शिकले.
बघा मित्रांनो, संदीप भाऊ कशा गोण्या उचलून राहिला मेहनतीचं काम.
<laughs>
आता इथं गोण्या टाकणारे असे मम्मी व्हिडिओ मध्ये बोलत होते.
मग मी व्हिडिओ काढता येते मला आता, मी शिकले.
बघा जा का माझ्या काय याच्यावर तर व्हिडिओ नसते, मी काय जात नाही त्या साईटवर, म्हणून विनायक वाकचौरे, संदीप वाकचौरे यांच्यावर बघत जा व्हिडिओ साईटच्या.
आता मी व्हिडिओ काढणार आहे आज, कारण की अजून संदीप आहे ना, संदीप तुम्हाला सांगते उशिरा येतो, काम भरपूर करतो, पण माझं म्हणणं काय, टायमावर उठायचं आणि टायमावर जायचं, एवढं माझं म्हणणं राहतं, बाकी दुसरं काही नाही. आता बघा टाइमच्या बाहेर टाइम गेला बघा, स्वयंपाकाला किती घाई झाली.
मध्ये आवाज दे, आवाज दे, आवाज दे. हा
हा टायमिंग मध्ये काम नाहीये. आता 10:30 वाजून गेले, आधी त्याला उशीर झालेला आहे आणि प्लस मला कसं कामाला पण उशीर होतो, म्हणजे काय म्हणतात त्याला रे,
कशाला कामाला साईडवर जायला.
हा साईडवर जायला. पण मी जेवले आता, आज काय डबा बिबा काही नेणार नाहीये बस.
मी सोडला असतं पण आता मलाच उशीर झालाय,
देईन ना डबा भाऊजींपासून.
नाही डबा नाही लागत आहे, नाही खायचं आज, मला जेवायचं नाहीये.
का?
कारण की मम्मीची मच्छीची भाजी, मम्मी मच्छीची भाजी खाय.
नाही मच्छीची भाजी खाल्ली ऋतूने, खूप सुंदर अशी मच्छी बनवली होती, तिनंच बनवली बर का, तिनंच धुतली मस्त पैकी. तिला म्हणलं बघा मुंडीचं कालवण कर, वा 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 काय भारी कालवण.
कसलं कालवण?
मुंडी मुंडी मुंडी,
मुंडी का?
मच्छीची मुंडी.
मच्छीची मुंडी.
मग काल कोणचा मसाला आणायला लावला तुम्ही?
आ?
मसाला कोणचा आणायला लावला होता?
तोच आणला होता.
मुंडीचा मसाला माहिती आहे का?
फक्त ना काय झालं, भातच नाही केला. आणि जेव्हा मला भात खायची इच्छा असते ना तेव्हा घरामध्ये कधीच भात बनत नसतो.
तेव्हा भातच.
पण माझी खूप इच्छा झालती का मच्छीच्या रशासंग भात खावा, पण जाऊ दे आता काय करते, उशीर झालता ना. आता बघा मी 8:45 आले, तर त्याच्यानंतर तिनं सगळं आवरलं. बघा अजून भाजीपाला भरायचा आहे. हे बघा
शेपू बिपू मेथी बेथी सगळं घेऊन आलं.
या आपल्या शेवग्याच्या शेंगा, तर त्या बनवायच्या आहे मस्त सुकी फ्राय.
शेवगाच्या शेंगा.
वा वा वा.
सुका फ्राय.
सुकी करायची.
मला आवडते.
पहिल्यांदाच बघतो मग सुकी फ्राय बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा, नाही तर बनवत नाही.
असते, हा, बनवलेलं नाही पण असते सुकी फ्राय, पण सुकी भाजी असते ना
कारण की तुम्हाला तू खाणार का शेवगा?
नाही खाती ते.
नाही.
मग रस्सा खाणार का?
त्या दातात गुचत.
रस्सा खाल्ला होता त्यांना
रस्सा खाणार का?
हा, रसा खाल्ला होता.
विचारलं होतं त्या दिवशी कशी झाली होती त्या दिवशी भाजी.
मस्त झालं ते.
आणि कालची वाटाण्याची भाजी.
तसं नाही, भाज्या छान बनवते पण टाइम नाही, टाइमात नाही, टायमाच्या बाहेर.
ती पण मस्त झालते. आज उशीर झाला वाटतं उठायला वहिनीला.
नो.
ओ वहिनी,
तरी पण पाणी रेडी असतं गरम झालेलं.
मला दुपारी जेवायला आहे काय?
हा, तुम्ही दुपारी यायचे.
मग तुला पहिला सकाळचा नाश्ता दिला म्हणलं.
आज एक तर संडे आहे, बघू दुपारी टाइम भेटला तर, नाही तर भेळ काही बाहेर.
ठीक आहे, आणि मग राहिलेलं संध्याकाळी तेच खायचं. आज काय चिकन बिकन नाही बनवणार आहे, कालच पैसे संपले.
नको, मी कंटाळलो आता, 2 दिवस चिकनच खात होतो.
हा, कालच पैसे संपले, कारण की काल तुम्ही बाहेरचं आणलं आणि आम्ही मच्छी खाल्ली.
हा, कारण की आम्हाला मच्छी नाही आवडत वहिनीला मला, म्हणून आम्ही चायनीज आणलं होतं आम्हाला खायला.
हा, हिला व्हेज, याला नॉन व्हेज.
हा, हे शनिवार तर खात नाही ना वहिनी, म्हणून.
हा, शनिवारचं खात नाही ती. हो, त्याच्यामुळं.
शनिवार, गुरुवार, सोमवार खात नाही मी.
मी पण खात नाहीये, पण आपला संदीप आहे ना, त्यांनी पण डोकं आउट केलेलं आहे माझं. त्याला शनिवार द्या, त्याला सोमवार द्या, त्याला गुरुवार द्या, पार माझं डोकं आउट केलं.
मग बघा,
मग हे आता तुम्ही सांगा, हे सगळं तो पण खात होता, त्यांनी आता बंद केलं.
हे पण नाही खाते.
ही पण खात होती, आता बंद केलं. याच्या आधी खाऊन झालं त्यांचं.
म्हणजे नाही, तिकडे राहायला होतो ना तेव्हा आपण खात नव्हतो.
हा, इथं आलं ना तर खायला सुरुवात केली होती.
हा, एक महिना खाल्लं.
आता कोणत्या दिवसापासून त्यांनी बंद केलं, मग त्यांनी बंद केलं, म्हणजे दोघं नवरा बायकोनी तर खाऊन झालं, मग बंद केलं असं.
जाऊ दे, चांगलं आहे ना, बंद केलं की काय प्रॉब्लेम आहे का? नाही ना.
नाही, मला काय नाही, माझा प्रॉब्लेम काही नाही.
हा हा, चला, बंद केलं बंद केलं, मस्त आहे उलट.
मी दुसऱ्या दिवशी खाते मी ती भाजी.
जाऊ दे, उलट वारा बिरा धरून राहिले तर उलट भारी आहे, गरजेचं असावं.
अरे हळूहळू, तू काय खातो का नाही? आवाज बिवाज आहे का नाही तुला? अरे मी नाही, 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 असं बोलत राहतो नुसता.
मोठ्याने बोला भाऊजी.
हा? जरा मोठ्याने बोलायचं, आपल्या पब्लिकला ऐकायला आलं पाहिजे. मी कसं आवाज करून बोलते.
समजतं भाषा येतं आवाज ऐकू त्यांना. जोरात जोरात बोलला मग पब्लिक गोळा होईल साईडची.
शेमष्टी भाषा, शेमष्टी भाषा तुझी.
हम्म.
कोण गोळा होईना आता, कोण गोळा झालं का मग मी बोलते.
आधी ते तुला दिवसांनी टी शर्ट घातलं ना.
ते तानू तानू घातलंय मी, ते बघा. विनू शेट आले.
कोण आहे? कोण आहे?
विनू भाऊ.
हे आले.
हा, त्याचं काहीतरी विसरलं असन.
लय लांबून आला वाटतं, लय उशिरा आला फार.
हा, त्याचं काहीतरी विसरलं असन म्हणून तो आलाय घरी.
बघा ते केस बघा माग.
आणि तो जास्त विसर भोळा आहे.
विसर बोळ्या नाही, त्याला बाथरूमला लागले वाटतं <laughs> म्हणून आला तो.
सगळं अरे बापरे, बंदा हजर.
कोण?
चलो फिर मैं जा रही है.
मी पण जातो, चला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye.
Bye bye bye.
Bye bye.